नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ऐतवड्यात मेंढ्या चोरण्यासाठी आलेला एक जण ताब्यात, दोन जण फरार. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे काल रात्री ऐतवडे बुद्रुक ते मरळनाथपूर रोड लगत असलेल्या कुंभार यांच्या शेतामध्ये आनंद बापू वाघमोडे, शंकर गणपती वाघमोडे व गणेश बापू वाघमोडे यांची तीनशे ते चारशे मेंढ्या शेतामध्ये बसण्यासाठी होती. रात्री नऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास यामधील काही जण मेंढपाळ जेवण आणण्यासाठी घरी गेले असता त्यामधील दोघे जण तिथे थांबले होते. याचाच फायदा घेत अज्ञात तीन इसम मेंढ्या चोरून घेऊन जाण्यासाठी आले असता मेंढ्याच्या कळपामधील दोन मेंढ्या घेऊन जात असता मेंढपाळ सतीश मदने यास कुजबूज लागली असता तो त्यांच्या मागे धावत सुटला. त्याचवेळी त्यांनी दोन्हीही मेंढ्या त्याच ठिकाणी सोडून डोंगरामध्ये अंधारात पळून गेले. मेंढपाळ सतीश मदने धाडसाने त्यांच्या मागे पळत जाऊन पकडण्याचा प्रयत्न केला असता एकाने त्यांच्या हातावरती चाकूने वार केला व तो अंधारात झुडपाच्या आधारे पळून जाण्यास यशस्वी ठरला. त्यानंतर सतीशने संशयित आरोपी गाडीवर पळून जात असल्याचे दिसल्याने त्याच्या पाठीमागे पळत जाऊन त्याला पकडले. त्यानंतर त्यांनी गावात व सचिन वाघमोडे यांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर पन्नास ते शंभर मुलांचा मॉब जमला होता. सचिन वाघमोडे यांनी फोनवरून कुरळ पोलीस ठाणे यांना फोनद्वारे माहिती देण्यात आली. काही वेळात पोलीस घटनास्थळी दाखल होताच संशयित आरोपीस त्यांच्या स्वाधीन करण्यात आलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
अ, माझं नाव सतीश मदने, राहणार ऐतवडे बुद्रुक. प्रकाश कुंभार यांच्या बकरी रानात बसा असताना एक द- दोघंजण आम्ही बकऱ्यापाशी राखाय होतो. मोबाईलच्या नादामध्ये आम्ही त्या मोबाईलमध्ये गुंग होतो. तर आम्हाला कुत्री जरा दंगा केल्यामुळे काय डोक्यात आलं नाही. ज्यावेळेला बकरं वराडलं त्यावेळेला आम्ही बघितलं तर एक जण बकरं घेऊन पळायला लागला होता. अ, तिघंजण होते, त्यातले पळून दोघंजण गेले. एक जणाला आम्ही ताणून धरला. तर अ, आम्ही काय कुरुळ पोलीस स्टेशनला फोन करून गाडीला गाडीचं बोलवून त्याला ताब्यात दिला गेला.
माझं नाव सचिन तानाजी वाघमोडे. मी आमदार गोपीचंद पडळकर साहेब सोशल मीडियाला काम करतो. हां. संबंधित अ, माझ्या भावकीतून अ, मेंढपाळांचा एक फोन आला मला. फोन आल्यानंतर मी इथं सिच्युएशन जाग्यावर आलो. जाग्यावर आलो तर एक अ, चोर सापडला होता. चोरी करताना मी एक चोर सापडला होता. ते सिच्युएशन बघून मी पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस गाडी बोलवून घेऊन पोलिसांच्या स्वाधीन केला.